श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा विषय सगळ्यांना आवडणारा किंवा सगळ्यांना जे नवीन सेवेकरी आहे त्यांच्या खूप उपयोगात पडणारा व्हिडिओ आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तर सारा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं किंवा तुम्ही रोज कसं करू शकता किंवा तुम्हाला संकल्पयुक्त जर करायचं असेल तर तुम्ही त्यासाठी काय करावं, तर हाच आजचा आपला विषय असणार आहे. तर सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज हा जो विषय निवडलेला आहे हा बऱ्याच सेवेकऱ्यांच्या म्हणजे मागणीनुसारच करण्यात आलेला आहे की ताई स्वामी स स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची किंवा स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत कसे पठण करायचे, कसे वाचन करायचे, तर तेच आज आपण बघणार आहोत. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत हा फक्त एक ग्रंथ नाही आहे, तर त्या ग्रंथामध्ये आपल्या स्वामी महाराजांचे चरित्र, पण ते चरित्रही नसून तो एक जिवंत साधना देणारा ग्रंथ आहे. आणि त्यात आपल्याला भरपूर जर आपण एक एक अध्याय जर बारकाईने जर बघितला तर खूप साऱ्या गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला प्रत्येक अध्यायात मिळतं. आणि प्रत्येक अध्यायात जर आपण मनापासून जर वाचन केलं, मन लावून जर केलं, त्याचे अर्थ जर समजले तर स्वामी समर्थ महाराजांचे दिव्य दर्शन आपल्याला घडते. तर या ग्रंथामध्ये स्वामी महाराजांनी दिलेले उपदेश, त्यातून भक्तांना मिळालेले कृपा आणि जीवनाला जे खरं तत्वज्ञान काय आहे किंवा ते तत्वज्ञान कसं दिसतं हे आपल्याला ह्या ग्रंथामधून नक्कीच कळतं. मग आता बघा, जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची जर काही संकल्पयुक्त जर सेवा करायची असेल, आता बरेच जण नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करतात, तर मग तुम्हाला सकाळी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. जर सकाळी करता आलं तर फारच उत्तम, आणि जर सकाळी नाही जमलं तर संध्याकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला जरी ही सेवा केली तरीही चालते, पण उत्तम ही सकाळच, कारण आपण आंघोळ वगैरे करून देवपूजा करून आपण डायरेक्टली आपण या सेवेला बसलो तरीही चालतो. तर तुम्ही एका वेळेला म्हणजे एका मांडीमध्ये एक ते पूर्ण एकवीस अध्याय हे वाचन करायचे आहे. मग त्यासाठी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पोथी लागणार आहेत. तुमच्याजवळ असेल स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, प्रतिमा जर असेल तर चौरंगावरती छान नारंगी कपडा अंथरा किंवा पिवळा असेल तरीही चालेल. एक नारळ घ्या, ते नारळ ठेवा आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचं सगळ्यात पहिले तिथं अधिष्ठान मांडा. जर गणपती बाप्पा नसेल तर एक सुपारी नागवेलच्या पानावरती ठेवून त्याची पंचोपचार पूजा करा आणि गणपती बाप्पाला आव्हान करा की गणपती बाप्पा, आमच्याकडून हे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार व्यवस्थितरित्या आमच्याकडून ही सेवा करून घ्या. मग त्यासाठी तुम्हाला जर कोणता संकल्प करायचा असेल, म्हणजे तुम्हाला जर एखादं इच्छित कार्य तुमचं जर करून घ्यायचं असेल स्वामी महाराजांकडून किंवा महाराजांची कृपा हवी असेल, मग त्यासाठी तुम्हाला संकल्प घ्यावा लागणार आहे. मग संकल्प घ्यायचा आणि तोही जर माहिती नसेल तर नक्कीच कमेंट्स करा, त्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवूया. तर संकल्प करायचा आहे तुम्हाला की आम्ही आपले सेवेकरी असून ह्या ह्या कार्यासाठी महाराज मी तुमचे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करणार आहेत, तर तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि अगदी मनोभावे ती सेवा करा. खरोखर तुम्हाला त्याचं उत्तम फळ मिळतंच मिळतं. आणि जरी तुम्हाला असं संकल्पयुक्त करायचं नसेल तर फक्त तुम्ही दर गुरुवारी जरी एक ते एकवीस अध्याय एका मांडीमध्ये जरी वाचले तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळतं, हेही तुम्हाला सांगते. आणि रोजचं जे आपलं सारामृताचं पठण असतं तर ते कशा प्रकारे करायचं ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, रोज तुम्हाला सारामृताचे क्रमशः तीन अध्याय वाचायचे. म्हणजे आज जर तुम्ही एक वाचला, उद्या सॉरी आज जर तुम्ही एक दोन तीन वाचला तर उद्याच्या दिवशी तुम्हाला चार पाच सहा वाचायचा. मग हे असं कंटिन्यू करायचं एकवीस अध्यायापर्यंत. प्रत्येक दिवशी तीन तीन अध्याय तुम्हाला वाचायचे. सात दिवसामध्ये आपले एकवीस अध्याय हे पूर्ण होतात. मग परत पुन्हा आपले एकवीस अध्याय झालं की परत पहिल्यापासून क्रमशः तीच प्रोसिजर आपण करायची, तीच पद्धत आपण करायची. एक दोन तीन चार पाच सहा अशा प्रकारे आपण वाचन करायचं. आणि जमलंच तर तुम्हाला यासोबत अकरा माळी जप हा रोज नित्य नियमाने करायचा. आता धकाधकीच्या जीवनामध्ये अकरा माळी जप करणं हे प्रत्येकाला शक्य नसतं, पण मनोभावे जरी तुम्ही एक माळा जरी केली महाराजांची मनापासून तरी तीही तुम्हाला पावते. कारण स्वामी महाराज कोणाचाही नुसता मुजरा तुम्ही महाराजांना केला तर महाराज मुजरा सुद्धा त्यांच्याकडे ठेवत नाही. त्या बदल्यात तुम्हाला काही ना काहीतरी तुमच्या पदरात टाकतातच टाकतात. हे शाश्वत आहे आणि हे अगदी ठामपणाने मी सांगते तुम्हाला. मी कोण सांगणारे, माझ्या मुखातून तेच आहेत वदवून घेणारे. तर एवढंच सांगते की जर तुम्हाला सारामृताचं पारायण करायचं असेल तर गुरुवारीही करू शकता आणि असं क्रमशःही तुम्ही रोज नित्यनियमाने तीन तीन अध्याय तुम्ही वाचू शकतात. मग आता गुरुवारच्या मांडणीसाठी तुम्हाला तुम्हाला जर काही अजून माहिती हवी असेल तर तेही मला सांगा. तोही व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी तो सादर करणार. तर बघा, नक्कीच ही साधी सोपी पद्धत आहे.
असं काही नाही की सोवळ्या ओवळ्याचं काही बंधन आहे. पण हां, जेवढी तुम्ही स्वच्छता ठेवाल तेवढंच तुम्ही अगदी मनोभावाने सकाळी आंघोळ करा, स्वच्छ व्हा, नवीन कपडे म्हणजे नवीन म्हणजेच धुतलेले कपडे परिधान करा. शक्यतो पूर्वेकडेच तोंड करून बसा सेवेला किंवा तुमच्या घरात जी पवित्र जागा असेल ती पवित्र जागा तिथं बसून तुम्ही त्याचं पारायण करा. पारायण झालं की महाराजांच्या स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करा. आणि हो, निश्चित एक वेळ ठरवून घ्या की मी दर गुरुवारी ह्या वेळेला मी वाचन करणार आहे. ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही केलं तर फारच उत्तम आहे. आणि ज्यांना जे धकाधकीचं जीवन आहे त्याच्यामुळे सकाळी बऱ्याच घरामध्ये मुलांचे डबे असतात, मिस्टरांचा डबा असतो, रोजचे आपले रुटीन्स असतात, पाणी येतं वगैरे वगैरे. तर त्यांना जर सकाळी जमत नसेल तर त्यांनी ही सेवा संध्याकाळी आंघोळ करून व्यवस्थित छानरित्या अगदी मन प्रसन्न अगदी आपल्या मनापासून ही सेवा करायची आहे. नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. मग तुम्ही काय करायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही वाचनाला बसणार आहे त्या अगोदर तुम्हाला चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला येईल असा तेलाचा दिवा लावायचा आहे. मग तिथं तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीही चालतं, तिळाचं नसेल तर जे रोजचं तुम्ही वापरता तेही वापरलं तरीही चालेल. पण ज्या वेळेला तुमचं पोथीचं वाचन पूर्ण होते त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांची आणि गणपती बाप्पाची आरती घ्यायला मात्र विसरू नका. तर ग्रंथ हा खरंच एवढा पवित्र आहे आणि त्यातून ते जे श्लोक आहे, त्या ज्या ओवी आहेत, त्या प्रत्येक शब्दामध्ये, त्या संवादामध्ये अगदी एक-एक शब्दामध्ये एवढा छान अर्थ दडलेला आहे की ज्यावेळेला आपल्याला ते कळतं त्यावेळेला खरोखर आपल्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि जेव्हा तुम्ही ही सेवा करायला लागतात त्यावेळेला सगळे तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमचे संकट असतील, जे काही असेल तुमच्या मते आर्थिक असो, प्रापंचिक असो, तुमच्या मुलाबाळांसाठी असो, हे सगळं स्वामींवर सोपवून द्या आणि निशंकपणाने, निसंकोचपणाने महाराजांची सेवा करा. त्याचं उत्तम फळ तुम्हाला मिळणारच मिळणार. शक्यतो अगदी मन शांत ठेवून, चित्त एकाग्र करून, अगदी अंतकरणापासून तुम्ही ही सेवा महाराजांची करा. नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. आता एक इथं आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते. बरेच लोक ग्रंथ वाचन करताना बोट तोंडामध्ये घालतात, ती थुंकी त्या ग्रंथाला लागते आणि पेज पलटी करतात. असं कदापिही करू नका. सांगतानाही मला थोडंसं ऑड वाटतंय, पण हे आहे, हे मी बघितलेलं आहे म्हणून मी सांगते. असं कदापिही करू नका. कोणताही ग्रंथ असो, तो पवित्र असतो, त्याला आपल्या तोंडातील थुंकी लावून त्याचं पेज पलटी करू नका. बाहेर बऱ्याच जणांना नोटांना सुद्धा तशीच मोजण्याची सवय असते, तसं अजिबात करू नका, कारण ती लक्ष्मी असते.
अशा ठिकाणी जर तुम्ही असं कराल तर लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही, ती चिरकाल शांत आपल्या घरामध्ये राहत नाही. तर ह्या चुका अवश्य टाळण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही कोणताही ग्रंथ असो, ग्रंथाचं वाचन करताना अशा गोष्टी करू नका. आणि हो, शक्यतो तुम्ही ही सेवा कराल त्यावेळेला कोणाशीही बोलू नका, गप्पा मारू नका किंवा एकसारखं म्हणजे बाजूला मोबाईल घेऊन बसू नका. थोड्या वेळासाठी का होईना, एक दीड तासासाठी त्याला सायलेंट मोडवर ठेवून द्या. तुमचं जे काही कार्य असेल ते तुमची सेवा झाल्यानंतर नक्कीच करा. मग आता तुम्हाला मी तर सांगितलं की ठरव तुम्हाला तुमचा दर गुरुवारचा हा ठरवून घेतलं घ्यायचा आहे दिवस, आपलं टाईम ठरवून घ्यायचा आहे की मी ह्या या वेळेमध्ये मी पूर्ण करणार आहे. आणि खरोखर सेवेकरांनो, मनापासून करा, अगदी अंतकरणापासून करा, नक्कीच याचं फळ आपल्याला उत्तमरित्या मिळतं. स्वामी समर्थ महाराजांनी जो दिलेला आपल्याला हा स्वामी चरित्र सारामृताचा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ एवढा म्हणजे एवढा साधा सिंपल आहे, पण त्याचे फळ अगदी उत्तम आहेत. आणि शक्यतो तुम्ही ज्यावेळेला संकल्पयुक्त कोणतीही सेवा करता त्यावेळेला मांसाहार, मद्यपान, कोणाबद्दल वाईट विचार करणं हे शक्यतो टाळा म्हणजे टाळाच. मद्यपान करायचंच नाहीये, मांसाहारही करायचा नाहीये. शक्यतो हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशी तुमचा उपवास आहे त्या दिवशी ब्रह्मचर्याचं अवश्य पालन करा. ज्या दिवशी उपवास राहील म्हणजे गुरुवारी तुम्ही ही सेवा करणार आहात तर गुरुवारी असंही नाहीये की तुम्ही उपवास करून करा, नाही, जेवण करा, आपलं सात्विक जेवण घ्या. आणि तुम्हाला जर उपाशी राहणं जमत नसेल, सात्विक छानपैकी जेवण घ्या आणि जेवण जपण हे जेवणाच्या अगोदर हे वाचन पूर्ण करा, बरोबर? तर जेवणाच्या अगोदर याचं वाचन करा आणि ब्रह्मचर्याचं पालन त्या दिवशी नक्कीच करा आणि एकाग्रतेने वाचन करा. प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घ्या. स्वामींनी तुम्हाला नक्कीच काही ना काही या येत्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळेला तुमचं पारायण असतं त्यावेळेला महाराज तुम्हाला कोणता ना कोणता संकेत अवश्य देतील म्हणजे देतीलच. ते कोणत्या रूपात येतील किंवा कोणत्या स्वरूपात तुम्हाला सांगतील हे सांगता येत नाही. तर बघा, ग्रंथ वाचून झाल्यानंतर मी सांगितलेलं आहे आरती करायची आहे तुम्हाला, गणपती बाप्पाची अगोदर करा, मग स्वामी महाराजांची करा. तर अशा प्रकारे तुम्हाला या स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करायचे आहे. पण हे स्वामी चरित्र सा सारामृत हे केवळ बुद्धीने वाचण्याचं नाही आहे, तर अगदी हृदयाने अनुभवायचं आहे. वाचन करताना आपला अहंकार, आपला स्वार्थ किंवा शंका, किंतु परंतु हे सगळे बाजूला ठेवायचे आहे. पूर्ण श्रद्धा, निष्ठा आणि भक्तिभावानेच वाचन करा. कोणताही ग्रंथ तुम्ही अगदी मनोभावाने करा, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. कारण साक्षात ज्यावेळेला आपण ज्या ग्रंथाचं पठण करतो ना त्यावेळेला तो भगवंत आपल्यासमोर बसलेला असतो, हे विसरू नका. तर बघा, खूप साऱ्या भक्तांना जी श्रद्धेने वाचतात त्यांना ह्या स्वामी चरित्र सारामृताचे अनुभव अगदी लाखोपटीने आलेले आहेत. तर आपल्याही आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी हे असतातच, तर यातूनच आपल्याला मार्ग काढायचा आहे. मनाला अगदी स्थैर्य, बुद्धीला शांती आणि आपल्या आत्म्याला समाधानही ह्या सेवेतून मिळतं. तर काहींना तर प्रत्यक्ष स्वामींनी दर्शनही दिलेलं आहे, काहींना स्वामींनी स्वप्नात येऊन दर्शन दिलेलं आहे. तर नक्कीच या पवित्र ग्रंथाचं तुम्ही अवश्य पठण करा आणि रोज नित्य नियमानेही करत चला. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचणे म्हणजे केवळ एक आध्यात्मिक क्रिया नाही, तर तो स्वामींच्या कृपा छत्राखाली जीवन जगण्याचा मार्ग आहे. जर आपण वरील नियम पाळून जर खरंच भक्तिभावाने जर वाचन केलं तर स्वामी समर्थ महाराज आपल्याला आपल्यावर त्यांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. हा ग्रंथ म्हणजे भक्त आणि स्वामी यांच्यातील जिव्हाळ्याचा एक दुवा आहे. म्हणूनच सांगते की या ग्रंथाचे महत्त्व जाणून घ्या, नियमपूर्वक वाचन रोज करा, नित्य नियमाने करा. बारा वाजायच्या आत तुमचं दिवसाचं जे क्रमशः तीन अध्यायाचं जे पठण जर राहिलेलं असेल तर तुम्ही रात्री बाराच्या आतही करू शकतात. पण हे दिवसाला तीन सारामृताचे अध्याय हे झालेच पाहिजे. कारण आपण तीन अध्याय कशासाठी आहेत तेही मी तुम्हाला सांगते. तर तीन अध्याय यासाठी असतात की आपण काल काय चूक केली आणि उद्या काय करणार आहे आणि आज काय केलं, त्या सगळ्याच गोष्टींचं म्हणजे एक प्रकारे पापक्षालन करण्यासाठी हे रोजचे सारामृताचे तीन अध्याय आपल्याला वाचायचे. म्हणजे भूतकाळात तुम्ही काय चूक केली, जो कालचा दिवस घडून गेला तो, उद्याचा येणारा दिवस काय आहे आणि त्यासाठी माझी काय तयारी असायला हवी आणि आज दिवसभरामध्ये मी कोणत्या चुका केलेल्या आहेत, तर त्यासाठी क्षमा मागण्यासाठी हे सारामृताचे तीन अध्याय तुम्हाला रोज क्रमशः वाचायचे आहेत. तर बघा श्रोत्यांनो, अशीच ही साधी भोळी महाराजांची सेवा आहे. तर ही सेवा अगदी मनापासून करा, नक्कीच तुम्हाला उत्तमरित्या याचं फळ मिळेल म्हणजे मिळेलच. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर बोलताना सांगताना माझ्या मुखातून जर काही चुकीचे शब्द निघाले असतील ते माझे मला परत करा, जे योग्य असतील तेच तुम्ही घ्या. केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका विषयासोबत, एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ.